नमस्कार मित्रांनो, मला बऱ्याच जणांची प्रश्न आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये अशी कमेंट्स यायची की सर तलाठी भरती, ग्रामसेवक भरती म्हणजे जिल्हा परिषद भरती जेव्हा येईल तेव्हा ती खरी मेगा भरती असेल किंवा ज्या त्याच ठिकाणी अशासुद्धा कमेंट्स यायच्या की पोलीस भरती असेल किंवा तलाठी भरती असेल, अशी भरती ज्यावेळेस येईल त्यावेळेस ती ॲक्च्युअली त्या ठिकाणी मेगा भरती असेल. पण मित्रांनो त्या भरती काही त्या भरतीबद्दलची कोणतीही बातमी सध्या अपडेट प्रसिद्ध होत नव्हतं. पण या ठिकाणी मित्रांनो आताच असं अपडेट मिळालेलं आहे की तलाठी भरतीची जी जाहिरात आहे ती जाहिरात मित्रांनो लवकरच म्हणजे येणाऱ्या तीन ते चार दिवसामध्ये प्रसिद्ध होईल अशी माहिती खुद्द त्या विभागाचे प्रमुख म्हणजे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी या ठिकाणी दिलेली आहे. आणि डिटेल माहिती काय आहे ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. डिटेल माहितीमध्ये पहा मित्रांनो, या ठिकाणी तलाठी संवर्गातील जवळपास अठराशे नऊ पदे भरण्यासाठी येत्या दोन ते तीन दिवसात भरतीची प्रक्रिया सुरू होणार आहे असं सुद्धा खुद त्या ठिकाणी महसूल मंत्र्यांनी वक्तव्य केलेले आहे. ट्विटरवरती त्यांचं आजचं जे ट्विट आहे ते म्हणू शकतो आपण, ते ट्विट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर जे सरकारचं पोर्टल आहे महासंवाद किंवा त्यांनी सह्याद्री वाहिनीला जी मुलाखत दिलेली आहे त्या ठिकाणी सुद्धा हेच त्यांनी सांगितलेलं आहे काल की येणाऱ्या दोन ते दिव तीन दिवसामध्ये लवकरच ही तलाठी भरतीची जी जाहिरात आहे एकूण अठराशे नऊ पदांची ही लवकरच या ठिकाणी प्रसिद्ध केली जाणार आहे. ती सुद्धा माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायची आहे मित्रांनो. तर मित्रांनो हेच अपडेट आहे की तलाठी भरतीची एकूण आठशे नऊ पदांची जाहिरात या ठिकाणी दोन ते तीन दिवसात प्रसिद्ध होणार आहे. याबद्दल आपल्या मनात आणि आणखी एक सांगतो, तलाठी या भरतीसाठी मित्रांनो ग्रॅज्युएशन आवश्यक असतं, म्हणजे तुम्ही जर पदवी पूर्ण झाला असाल तर तलाठी या पदासाठी फॉर्म भरू शकता. याबद्दल आपल्या मनात आणखी काही शंका प्रश्न असतील प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.